त्या माऊलीची कृपा आहे बाबा, बोट करून दाखवतो हो का, बघा डबल बघा. आणि त्या माऊलीची कृपा आहे, या सगळ्याचीच कृपा आहे, पण यांनी सुरुवात करून दिली. आपल्यावर
श्री ज्ञानदेव तुकाराम रामचंद्र भगवान की जय.
प्रभु पवनसुत हनुमान महाराज की
जय. श्रीरामचंद्राय नमः. निर्दाळील गो ब्राह्मणा वध करील दीनजना, त्याच्या हाता मी स्पर्शेना, शरण लक्ष्मणा मी होईन.
श्रीराम जय राम जय जय राम राम कृष्ण हरी. नीलांबुज श्यामल कोमलांगं सीता समारोपित वामभागं पाणौ महासायक चारुचापं नमामि रामं रघुवंशनाथं. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर्साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. भगवान श्री प्रभू रामचंद्रांना वंदन, भगवान पंढरीनाथांना वंदन, हनुमंतरायांना वंदन करून श्रोते सज्जनांच्या चरणी दंडवत घालून कथाभाग अरण्यकांड. अरण्यकांडातील कथेचा अन्वय करत असताना संत श्रेष्ठ नाथबाबा सांगतात, जे खडग आहे, सर्व शस्त्र देवता अस्त्र देवता यांचं सामर्थ्य वेगवेगळं जरी असलं तरी शस्त्राची शस्त्रदेवता आणि अस्त्राची अस्त्रदेवता भगवान परमात्मा प्रभू रामचंद्र आहेत. आणि म्हणून त्या अस्त्राला सुद्धा वाटायला लागलं, मी जर या दुष्टाच्या हातामध्ये गेलो, सांबाच्या हातामध्ये पडलो तर हा सांब या शस्त्राच्या बळावर, खडगाच्या बळावर काय करणार आहे? मारील दुष्ट ब्राह्मण, दुष्ट ब्राह्मणांचा छळ करील, गायींची हत्या करील, सज्जनाचा उल्लंघन करील. अशा प्रकारे हा धर्माच्या कार्यामध्ये आडवा येईल, त्यापेक्षा आपण सज्जनाच्या हातामध्ये गेलेलं बरं असा विचार त्याने केला.
हा तव धर्माचा सहाकारे अकिंचना कैवारे, दीन जनाते उद्धरी, याच्या करी मी पावेन.
मग कुणाकडे जायचं? ज्यानं प्रार्थना केली माझी मी प्राप्त व्हावं म्हणून त्याच्याकडे जायचं नाही, कारण त्या पात्रतेचा तो नाही. याच वनामध्ये वनफळ आणण्यासाठी आलेला लक्ष्मण या ठिकाणी दिसतोय, तो सज्जन आहे. हा तव धर्माचा कैवारी, धर्माचं रक्षण करणारा आहे, कारण त्यांचा बाणाच आहे काय, धर्माचे पालन करणे पाखंड
करणे पाखंड खंडन.
हेच आम्हा करणे काम, बीज वाढवावे नाम. धर्माचं पालन करणारा आहे, गुरु ब्राह्मणांचं संरक्षण करणारा आहे, अशाच्या हातात गेलेलं चांगलं खडग विचार करतोय.
राम भजे जाळीत तप करीत लक्ष्मण फळे तोडीतेत. खर्ग येवनिया त्वरित होय हस्तगत सुमित्रा.
हो, ज्या घनदाट असणाऱ्या जाळीमध्ये सांब बसलेला आहे, जो कोणाला सहसा दिसत नाही असा अतर्क्य असणारा तो सांब तप करू लागलाय आणि त्याच्याच जवळ असणारा वनफळ तोडण्याचं काम करणारे लक्ष्मणजी, पण त्या सांबाला डावललं खरगाने आणि आकाशातून आलेलं ते खरग लक्ष्मणजीच्या हातामध्ये आलेलं आहे.
वन फळे आसुडिता वचटे काळ खरगाले हाता. लक्ष्मण पाहे सभोवता तव खर्गदाता न दिसेचे.
लक्ष्मणजी पाहू लागले, निरीक्षण करतायत. वनफळाचा एक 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 फळ तोडून त्याचा संचय करत असताना, जमा करत असताना लक्ष्मणजीच्या हातामध्ये अकस्मात ते खडग आलं. खडग म्हणजे तलवार. ही तलवार आली आणि आल्याच्या नंतर लक्ष्मणजी म्हणतात, या ठिकाणी देणारा दाता तर मला दिसत नाही, कुणीकडून अचानक हे खडग आलेलं असावं.
नाही.
आणि आकस्मिक आल्यामुळे लक्ष्मणजी थोडे विचारात पडले.
खरगे सुखावला करतळे हरिके वेळो वेळा तुळे. धावो पहावया तोडी जाळी सांबते वेळी निवटीला.
आणि मग काय झालं, खडगाने हातात आल्याच्या नंतर त्याच्याकडे न्याहाळून बघू लागले. खडगाला धार चांगली, पाहता क्षणी दिसू लागलं की ही चांगली धार आहे, धारदार असणारं शस्त्र आहे. पण मनात पुन्हा विचार आला, नुसतं पाहण्यावर जायचं नाही, कारण दिसायला चांगले असतात पण गुणाने खराब असतात.
नाही.
तसं याचा गुण महत्वाचा आहे. आणि म्हणून याच्यामधली खरी धार पाहायची असेल आपल्याला तरी समोर दिसणारी जी जाळी आहे ना, त्या जाळीवर त्याचा वार करून बघावा आणि त्याच जाळीमध्ये तो सांब बसलेला आहे.
घाव अतिशय दुर्धर जाळी सहित तुटले शिर, भडभडा वाहे रुधिर, चिंता तूर सौमित्र.
त्या खरगाचा धार पाहण्यासाठी, घाव पाहण्यासाठी घातला आणि ज्यावेळेस घाव घातला ना जाळीवर, सतेज असणारी त्याची धार असल्यामुळे त्या जाळीमध्ये गुप्त ठिकाणी बसलेला तो सांप, त्याचं शिर उडल्या गेलं आणि शिर उडल्याबरोबर प्रचंड असणारा तो राक्षस, त्याचं शिर पडल्याबरोबर भडा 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 असा रुधिराचा पूर व्हायला लागला आणि ते लक्ष्मणजींनी पाहिलं.
कोण तपस्वी होता येता, मज घडला ब्रह्मघात, स्वर्गी शोभेल दशरथ, सत्य रघुनाथ शोभेल.
जाळीमध्ये एका बाजूला धड तुटून पडलं, एका बाजूला शिर आणि रक्ताचा प्रवाह ज्यावेळेला वाहत आला त्यावेळेस कपाळाला हात लावले, दुःख मनाच्या ठिकाणी करायला सुरुवात केली. अरे रे, माझ्याकडून हत्या घडलेली आहे, घडू नये ते घडलं.
हो.
कारण ज्या वेळेला घडू नये ते अकस्मात घडताना काहीतरी मोठा गुन्हा होत असतो. राजा दशरथांनी असंच केलं ना, मृगयासाठी गेलेले दशरथजी, पण त्याच ठिकाणी आलेला तो श्रावण, काय दोष होता त्याचा? बुड बुड कमंडलूच्या नादी, ध्वनी उठिला जळ सन्निधी, दशरथ केवळ शब्दवेदी, बाणे श्रावण विंदिला. काहीच नव्हता त्याचा दोष, पण तरीही एका ब्राह्मणाची हत्या घडली ना. माझ्या वंशात हे घडलंय, पुन्हा माझ्याच या सूर्यवंशात माझ्याकडून चूक घडली काय? आणि ही जर चूक माझ्या दशरथजीला कळाली माझी, एखादा तपस्वी माझ्याकडून मारला गेलाय, स्वर्गातून दशरथजी माझ्यावर रागावतील, रुष्ट होतील. नव्हे नव्हे प्रभू रामचंद्राला कळल्याच्या नंतर त्यांनाही दुःख होईल.
कैसे खरगाले हाता तेने हत्या बैसली माता, कैसे नी भेटो रघुनाथा, चित्ती चिंता अनिवार.
हो, मनाच्या ठिकाणी चिंता दाह निर्माण झाला. कसं काय कुणीकडून अचानक आलेलं ते खर्ग, मी काय त्याच्या प्राप्तीसाठी सायास आटास काहीच केले नव्हते, अचानकच हातामध्ये आलं. पण आल्याच्या नंतर गुपचूप ठेवून द्यावं म्यानामध्ये घालून याचाही मी विचार केला नाही, घेतला आणि जाळीवर मारलं. परिणाम, याचा परिणाम निश्चित एखादा तपस्वी माझ्याकडून मारला गेला असेल. आता मी जर घातकी आहे, पातकी आहे, तर प्रभूच्या समोर कसा जाऊ विचार करू लागला.
ब्रह्महत्याऱ्याचे मुख श्रीरामन पाहे सन्मुख, जीवी लागली धुक धुक, परम दुःख सौमित्रा.
आतापर्यंत कसल्याच प्रकारचं दुःख नव्हतं, पण आता चित्तामध्ये दुःख निर्माण झालं. माझ्याकडून ब्रह्मदेव ब्राह्मणाची हत्या घडलेली आहे आणि ब्राह्मणाच्या हत्येसारखं महापातक नाही. महापातकापैकी एक असणार ब्रह्महत्येचं पातक माझ्याकडून घडलं. धुक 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 काहीच करू लागलं, दुःखी हृदय झालं आणि चिंता करू लागले.
माता पिता बंधू गोत माझा श्रीराम समर्थ, त्यासी सांगो व्रतांत प्रायश्चित्तार्थ पुसेना.
हो, आता घडलंय ना, जी गोष्ट घडून गेली तिला इलाज आहे का आता? नाही. मग आता एकच करावं लागेल. त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बंधू सखा त्वमेव. देवा, तूच माझा आई आहे, तूच माझी आई, तूच माझा बाप आहे प्रभू रामचंद्र. आता माझ्याकडून घडलेला दोष, या दोषाला प्रायश्चित्त म्हणून प्रायश्चित्त कर्म करावं लागेल मला. कारण काही काही गोष्टीला प्रायश्चित्त असतं. ते घडलेलं पाप प्रायश्चित कर्म केल्याच्या नंतर दोषातून मुक्त होता येतं ना. मग माझ्या प्रभूकडे जाईल, विचारील की याच्या पापातून मुक्तीसाठी काय करावं लागेल.
करिता श्रीराम नाम स्मरण कोटी दोषा होय दहन, त्यासी झाली अन्य शरण हत्या हरण निमिषार्धे.
घडू नये, घडली हत्या.
होय.
आता मला एक कळतंय, करिता श्रीराम नाम स्मरण, प्रभू रामचंद्राचं स्मरण केल्याच्या नंतर कोटी पाप असतील, कोट्यावधी पापाचं, कोट्यावधी पापाचं दहन करण्याची ताकद त्या प्रभू रामचंद्राच्या नामस्मरणामध्ये आहे. हरी उच्चारणी अनंत पापराशी जातील क्षण मात्रे. क्षणामध्ये पापाचं दहन करण्याची ताकद त्या माझ्या प्रभूच्या नामामध्ये आहे. मी दादाजवळ जाईल आणि विचारील प्रायश्चित्त काय घ्यायचं.
मुखी श्रीराम नाम वृत्ती, हृदयी श्रीरामाची मूर्ती, पावला पावली श्रीराम स्थिते, दोष निवृत्ती श्रीरामे.
दुश्चित मनानं निघालेले लक्ष्मणजी अंतकरणामध्ये मनी राम, ध्यानी राम, नयनी राम, वदनी राम, ऐसे स्मरता राम राम. मनात राम आहे, ध्यानात राम आहे. प्रभू रामचंद्राची सावळी सुकुमार मूर्ती नयनाच्या ठिकाणी आहे आणि एक एक पाऊल टाकत निघू लागले. राम म्हणता वाट चाली यज्ञ पाऊला
पाऊले.
पावला पावलानं नाम जप यज्ञ होऊ लागला.
श्रीराम स्थिती पाऊल पडे, तेने समाधी सुख गाडे, प्रायश्चित्त झाले बापुडे श्रीरामाकडे पाहताचे.
अहो, या क्षितीवर, या धरणीवर पाऊल टाकत असताना रिकामा पाऊलच पडत नव्हता. आमचे बंधू महाराज सांगतात नेहमी की आम्ही गाडीवर बसलो की आमच्या गाडी चालू झाली की आमचा हरिपाठ आकडा संगत चालू होतो. म्हणजे हे काय कर्म करत असताना कोणतंही काम करत असताना नाम घेतल्याशिवाय राहायचं नाही. तसं लक्ष्मणजीचं सुद्धा मग नाम घेत घेत ज्यावेळेस प्रभूकडे जवळ जवळ जाऊ लागलेला, प्रायश्चित्त, अहो प्रायश्चित्त आणि दुःख नावाची गोष्टच राहिली नाही तिथे.
हत्या भये श्रीराम स्थिती दृढ धरोनिया चित्ती, पुसावया प्रायश्चित्तार्थी आला निश्चिती सौमित्र.
हो, भगवंताचं स्मरण करत करत ध्यानामध्ये ती सावळी मूर्ती साठवून प्रभू रामचंद्रांच्या अगदी जवळ आले. मनाच्या ठिकाणी अपराधी भाव आहे, कारण चुकून आपल्याकडून कोण मेलंय ते माहीत नव्हतं, त्याची शहानिशा झालेली नव्हती, म्हणून प्रभूच्या जवळ अगदी खाली चरणाजवळ मान घातली, दोन उभा टाकलेली आहे.
श्रीरामा सीता पुसे आपण स्त्रिये वाचोनी लक्ष्मण, दिसत आहे अति उद्विग्न दीन वदन आभासे.
मलान वदन झालेला चेहरा, सुकून गेलेली ती कांती पाहिली, अजिबात तेज नाही त्या देहावर. आणि असं सुकलेला चेहरा बघितल्याबरोबर सीता माता म्हणू लागलेली आहे प्रभू रामचंद्रांना, स्वामी लक्ष्मण जे आलेले आहेत पण त्यांचा चेहरा अतिशय कसा दिसतोय, अतिशय निस्तेज वाटायला लागलेला आहे, सुकलेला आहे, मनावर प्रसन्नता नाही, चेहऱ्यावर देखील प्रसन्नता नाही. काय झालं असेल बरं?
श्रीराम म्हणे सीते प्रते सौमित्र नवे विषयार्थे, दिसे नूतन खर्गाची प्राप्ती, काही वनाप्रती प्रवर्तले.
दोघा पती पत्नीचा संवाद आणि त्यामधून सीता मातेनं काढलेला निष्कर्ष काय की पत्नी माझी बहीण उर्मिला त्या अयोध्येमध्ये आहे आणि वनाच्या ठिकाणी आलाय, तिच्या विरहामध्ये हे नक्की दुःखी झालंय. हा सीतेनं काढलेला अनुमान. त्यावेळेस प्रभू रामचंद्र म्हणू लागला, सीते तुला माझा लक्ष्मण कळाला नाही.
नाही.
लक्ष्मणाचं वर्णन केलंय वनवासाला निघतानाच राजा दशरथजी म्हणतात, सांडोनिया निज कांता, सांडोनिया माता पिता, वनी शेऊ गेला रघुनाथा, त्या लक्ष्मणा परता धन्य नाही.
बर.
त्या लक्ष्मणासारखा धन्य या जगामध्ये दुसरा भाऊ नाही. आणि तो लक्ष्मण सीते उर्मिलेसाठी रडणारा नाही, त्याला खर्ग प्राप्त झालंय. त्याच्यासाठी काय आहे ते जाणून घेऊया आपण.
तव लक्ष्मणे येऊन आपण साष्टांग घातले लोटांगण, दोष घडला जी संपूर्ण कृपा आपण करावे.
हे प्रभू रामचंद्र दादा, लोटांगण घातलं आणि बोलायला सुरुवात केली. घडू नये ते माझ्याकडून घडले दादा, दोष घडलेला आहे दोष, आणि दोष निवारण करण्याचं काम तुम्हीच करू शकता. माझ्याकडून घडलेली जी हत्या आहे, हत्यारा आहे मी, आणि या दोषातून तुम्ही मला मुक्त करा, अशी करुणा भगवंताच्या समोर वाकू लागले.
जय जयाजी रघुनाथा, अनाथ बंधो दीननाथा, कृपा करेगा भगवंता मज रक्षिता आन आहे.
हो भगवान, जय जया जय श्री रघुनाथा. रघुरामचंद्रा, मला माझं रक्षण करणारा दुसरा कोणी नाही. तुम्ही कोण आहात? दिनाचे नाथ आहात, अनाथाचे कैवारी आहात, दीनबंधू आहात. आणि या संकटामध्ये पडल्याच्या नंतर तुमच्याशिवाय माझं रक्षण, मला रक्षण करणारा, मला वाचवणारा, दोषातून दोषातीत करणारा कुणी नाही.
तळी धरित्री पाता वरी आकाश निहाळिता, दाही दिशा धांडोळिता, मज रघुनाथा आन आहे.
हो देवा, मला जर सगळीकडे पाहिलं ना, या त्रिभुवनामध्ये वर आकाशापर्यंत पाहिलं आणि खाली धरतीपर्यंत पाहिलं, तर दिशाला पाहिलं, पण तुमच्याशिवाय मला दुसरं कोणी नाही. बस तुमच्याशिवाय मला दुसरं कोणीच नाही हो देवा. नाहीतर दुसऱ्याची आस केली की भगवंत सुद्धा आपल्यासाठी धावून येत नाही. आपण सगळ्यांना सुपरिचित असणारं उदाहरण पहा, द्रौपदी. द्रौपदी मातेला वाटलं मला 5 सिंहासारखे पती आहेत ना, मग मला काय, माझं सभेमध्ये वस्त्र हरण कोणी करू शकणार नाही. पण ते पती कामाला आले नाहीत, भीष्माचार्य द्रोणाचार्य कोणीच कामाला आले नाहीत, स्वतःच बल कामाला आलं नाही. शेवटीच्या वेळेला फक्त एकाचाच धावा करावा लागला. पण शेवटला कळालं, कळो येईल,
अंत काळे
शेवटला कळालं. तसं लक्ष्मणजीला सुरुवातीलाच कळालं होतं. लक्ष्मणजी म्हणले, तुझ्याशिवाय रघुनाथा कोणी नाही.
मी तव नेने माता पिता, बंधू भगिनी तुची तत्वता कौशल्याने निरूपिले वना येता मज रक्षिता तुची तो.
हो, मला या वनवासामध्ये येत असताना कौशल्या मातेनं सांगितलं, माझ्या आई सुमित्रेनं सांगितलं की आता दुसरा कोणी तुला त्रातान वालीच नाही, जायचं असेल तर माझा हात धरून दादा तुझ्या हातामध्ये दिला ना. आणि त्यावेळेस मला उपदेश केला की आता बस तुझं सर्वस्व, सर्व नाते गोते आणि सर्व धन जर कोणता असेल, निदान कोणता असेल तर प्रभू रामचंद्र आहे. म्हणून देवा या संकटातून मला तुम्ही सोडवा.
लक्ष्मणाचे दिन वचन ऐकोन या रघुनंदन, मग संकेत पुसे आपण येरू मस्तक खालावून सांगता होय.
एवढी दिनवचन ऐकली, मला सोडवा, मला वाचवा, संकटामधून मुक्त करा. त्यावेळेस प्रभू रामचंद्र म्हणले, लक्ष्मणा इतकी करुणा भाकायला लागलेला आहेस, नेमकं झालं तरी काय असं संकेतानं विचारलं खून करून. त्यावेळेस खून केल्याबरोबर खाली मान घातली लक्ष्मणजीने आणि लक्ष्मणजी आता बोलून काय सांगतात आहे,
वनी वन फळे तोडिता वचित खर्गाले हाता, त्याचा घावो पाहू जाता जाळी त्या अर्था तोडिली.
दादा नित्य रात्रंदिवस तुमची सेवा करत असताना वनी वनफळे घेऊ जाता, वनातली वनफळ आणले असता अचानक माझ्या हातामध्ये खडग आला आणि खडग आल्याच्या नंतर त्याचा सतेजपणा पाहावा, ते किती वार करण्यामध्ये चांगला आहे का बोचट आहे, ती धार पाहण्यासाठी मी त्या जाळीवर आणलं आणि जाळीवर आणल्याच्या नंतर पुढं काय घडलं मला
तव जाळीत तप करीत तपस्वी होता वारुळात, त्याचा गज घडला मज घडला घात, प्रायश्चित्तार्थ मज सांगा.
दादा? मग त्या खडगाचा घाव पाहत असताना मी आलो, ते घाव त्या जाळीवर मारला, पण त्या जाळीमध्ये गुप्त स्वरूपामध्ये एक तपस्वी राहत होता. तो जाळीमध्ये वारूळ चाललं होतं चौकडून माती, मातीच्या आत काय आहे ते मला काही दिसलं नाही, पण घाव घातल्याबरोबर ते खडग एवढं सतेज होतं की जाळी तुटली, वारूळ तुटल्या गेलं, मधला तो तपस्वी मारल्या गेला असं प्रभूला बोलू लागला.
गेला. ऐकोनी सुमित्राचे वचन, मग बोलला रघुनंदन, वैश्य क्षत्रिय की शूद्र ब्राह्मण, वधिला कोण जाळीमध्ये.
हो लक्ष्मणा, निश्चितच मी तुझ्याकडून घडलेला गुन्हा कबूल केला, मान्य झाला मला. पण आई, आता तू ज्याची हत्या केलेली आहेस त्या जाळीमध्ये त्याचा वर्ण नेमका कोणता आहे? तो ब्राह्मण आहे, वैश्य आहे, शूद्र आहे, अन्य कोण आहे, याची सविस्तर मला माहिती सांग.
लक्ष्मण सांगे इत्यर्थ, मज घडला राक्षस घात, ऐकोनी हसे रघुनाथ, मुख्य धर्मार्थ हा आम्हा.
हो, लक्ष्मणजीने विचारलं कोणता आहे नेमका यापैकी, चतुर्वर्णापैकी शूद्र आहे, वैश्य आहे का ब्राह्मण आहे? त्यावेळेला का क्षत्रिय आहे? त्यावेळेला सांगितलं माझ्याकडून एका राक्षसाचा घात घडलाय. त्यावेळेस प्रभू रामचंद्र म्हणू लागले, अरे लक्ष्मणा, प्रायश्चित घ्यायचं कामच आता राहिलं नाही, कारण आपला धर्मच तो आहे. भक्ता राखे पायापाशी दुर्जनाशी संहारी, दुर्जनाचा संहार करण्यासाठीच आपण आलेलो आहोत.
बाय दुर्जनासी तुझ नाही निज ज्ञान, शस्त्र देवता ती सज्ञान, तिने जाणूनी आपण दुष्ट निर्दळन स्वय केले.
लक्ष्मणा, तुला तो कोण आहे, दुष्ट दुरात्मा दुराचारी आहे काय सत्कर्मी आहे याचं ज्ञान नसल्यामुळे त्या दैवतेलाच माहित होतं आणि तिनंच ठरवलं की या दुष्टाचा संहार करायचा आहे, म्हणून ती तुझ्या हातामध्ये आली, तिला तशी बुद्धी सुचली आणि दुष्टाचा नाश झाला.
राक्षस आतुरबळी होता, दुर्धर तपे शस्त्र प्राप्त्यर्था, दुष्टावरी शोभोनी शस्त्र देवता, त्याच्याची घाता तिने केले.
हो, राक्षस साधारण नव्हता, हा शूर्पणखेचा मुलगा आहे, साधारण बलवान नाही, महाबलाढ्य असणार आहे. आणि याच्या हातात जर तप करून सायासानं प्राप्त झालेलं खडग जर पडलं असतं, या खडगाच्या बळावर तो होत्याच नव्हतं केलं असतं त्यानं, अनेक लोकांना सज्जनांना त्रास दिला असता. म्हणून शस्त्रदेवता तुझ्यावर प्रसन्न झाली आणि त्या दुष्टाचा वध केला.
तपस्व्याच्या केले घाता, दोष बैसला माझे माता, ऐसे न म्हणावे तत्वता, दोष सर्वतान मानावा.
दोषच नाही, आता दोष कशाचा लागलाय तुला? तपस्याला मारलंय अशा प्रकारचं काही समजून घेऊ नको. तो तप करत होता, पण तप करण्याच्या अंती जी त्याची इच्छा होती ना की खडग मिळावं आणि या खडगाकडून आपल्याला सज्जन लोकांना त्रास देता यावा, अशा प्रकारचं त्याचं मागणं होतं. त्यामुळे तो तप जरी करत असला तरी चांगल्या कामासाठी त्याचं तप नव्हतं, तो कामन इच्छेनं करत होता.
करावया राक्षसाचे घात, आम्ही आलो या वनात, शस्त्रे धरुणी तुझा हात, केला प्राणांत दुष्टाचा.
हो, राक्षसाचा घात करण्यासाठी तर आम्ही या वनाच्या ठिकाणी आलेलो आहोत. हे तुला थोडा त्याचा विसर पडला होता, म्हणूनच त्या शस्त्र तुझ्या हातामध्ये आलं आणि येऊन त्या राक्षसाचा वध केला. त्यामुळे तुला प्रायश्चित देण्याची दोष तुला लागणार नाही, गरज नाही.
हो तव नवेसी कर्म करता, तुझ्या धरोनिया हाता, दुष्ट दमिला शस्त्र देवता, दोष सर्वता तुझ नाही.
बरं, दुसरी गोष्ट यामधनी लक्ष्मणा, तू स्वतः कर्म करता नाहीस, अचानक तुझ्यामध्ये ते शस्त्र आलं आणि त्या शस्त्र देवतेनं उगाच तुला निमित्त केलेलं आहे, तिनंच त्या राक्षसाचा काटा काढलेला आहे, म्हणून याच्या पाठीमागचं पातक असेल, दोष असतील, ते तुला काही लागत नाही.
दोष नाही तुझे माता, पुसणे न लगे प्रायश्चित्ता, ऐसे श्रीरामे बोलता उल्हासता सोमेद्रा.
हो, आतापर्यंत काळजाच्या ठिकाणी धुकधुक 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 चालू होती, दोष लागलाय. काय झालं म्हणे की दशरथजी शोभतील का काय, कलंक लागला माझ्या नावाला, अशा प्रकारचा खेद होता. पण दोष नाही तुझे माता हे शब्द ऐकल्याबरोबर उल्हास झाला, आनंदले भरतजी.
धन्य ज्ञान रघुनाथा, शोधोनी काढिले इत्यर्था, मी तव नवे कर्म करता, दोष सर्वता मज नाही.
धन्य ज्ञान रघुनाथा, माझ्या प्रभू रामचंद्राचं ज्ञान धन्य आहे, कारण तो सर्वज्ञ आहे, त्याच्यासारखं ज्ञान जगामध्ये कोणाकडे नाही. मी तव नव्हे कर्म करिता, मी कर्म करणारा करता कोणी नाही, करता करविता दुसराच आहे, त्यामुळे मी या दोषातून मुक्त आहे.
धन्य धन्य श्रीराम कृपा, म्या घेतले दोष संकल्पा, तोची केला निर्विकल्पा, पुण्य पाप मज नाही.
हो, माझ्या मनानं संकल्प विकल्प केले, पण प्रभू रामचंद्राने ज्ञानाने माझे संकल्प विकल्प मावळले, मला निर्विकल्प केलं आणि माझ्या मनातला खेद संपूर्ण नष्ट केला.
ऐसे बोलोणी लक्ष्मण मस्तकी धरले श्रीराम चरण श्रीरामे दिले आलिंगन समाधान सुबंध.
असं बोलल्याच्या नंतर प्रभू रामचंद्राचं दर्शन घेण्यासाठी झोपले. प्रभूंनी लक्ष्मणजीला उठवलं, आलिंगन दिलं, आनंद झाला.
श्रीरामाचे निज भक्त कर्मे करून या लिप्त हरिभक्ताचे पडता चरित्र नित्यमुक्त महादोषे.
हो, प्रभू रामचंद्राचे जे भक्त आहेत ते भक्त कर्म करून सुद्धा त्या कर्मापेक्षा वेगळे असतात. अशा भक्ताचं जर चरित्र आपण त्या ठिकाणी ऐकलं तर आपल्याला सुद्धा दोषातून पातकातून मुक्त होता येतं.
करावया राक्षसांच्या घाता काळ खडगाले हाता श्रीरामे पूजिले सद्भावता काळ सर्वता साह्य आम्हा.
हो, करावया राक्षसाचे घाता, राक्षसांचा घात करण्यासाठीच हे काळ खडग आमच्या हातामध्ये आलेलं होतं आणि हे खडग घेऊन आम्ही राक्षसांचा अंत करू, कारण काळ सुद्धा आमच्या बाजूने आहे असा इत्यर्थ.
काळ साह्य झाला स्वभावता काळ खडगाले यान प्रार्थिता राक्षस निर्दळनी आता जाण तत्वता सौमित्रा.
लक्ष्मणा आता सावध राहा, कारण आता सावधानतेची वेळ आहे. आणि समर्थ ज्या वेळेला वैरीत असतात ना त्यावेळेस आपण रात्रंदिवस सावध झालं पाहिजे. आता वस्ती वनवासामधली आहे, राक्षसामधला एक मारलाय, आता इथून नित्य सावध असणं गरजेचं आहे. काळ आपल्याला सावध आहे, आपण राक्षसावर विजय मिळवूया.
पुंडलिका वरद विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम रामकृष्ण हरी. तुम्ही वाचा. महाराज बसा.
सांगा की.